आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अशात अहमदनगरमध्ये मराठा समाजाकडून सामूहिक शपथ घेण्यात आली. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कोणत्याच नेत्याच्या प्रचाराला किंवा सभेला जाणार नाही. तसेच ज्या नेत्याने मराठ्यांच्या बाजूने आवाज उचलला नाही त्या नेत्यांना मतदान देखील करणार नाही, अशी शपथ यावेळी मराठा समाजाकडून घेण्यात आली आहे.
अशा मराठा सदस्यांना मी इथून पुढे कधीही मतदान करणार नाही. जो मी स्वतः व माझे कुटुंबातील सर्व सदस्याच्या वतीने आमचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतो की येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या विधानसभा व लोकसभा सदस्यांनी सदस्यपदावर असताना सुद्धा जरांगे पाटलांच्या सगळे सोयरे व मराठा आरक्षणाच्या भूमिकेबद्दल कोणताही आवाज उठवला नाही व गप्प बसण्याची भूमिका घेऊन जरांगे पाटलांना साथ दिली नाही, अशा मराठा सदस्यांना मी इथून पुढे कधीही मतदान करणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात सर्व अटी शर्ती मान्य करून सरकार मराठा समाजाला कायदेशीर आरक्षण देत नाही तोपर्यंत येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत प्रचार करणार नाही, कुठल्याही पक्ष पक्षाच्या सभेला जाणार नाही, तसेच कुठल्याही नेत्याच्या.